नमस्कार मित्रांनो, Cloud Engineering in Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तुम्ही जर IT, cloud computing किंवा DevOps या क्षेत्रात करिअर करायचं ठरवत असाल, तुम्ही अगदी योग्य ठिकाणी आला आहात. येथे तुम्हाला मिळेल क्लाउड इंजिनिअरिंगमधील सखोल ज्ञान, तेही सोप्या आणि समजण्यासारख्या मराठीतून. या चॅनलवर आपण शिकणार आहोत AWS, Azure सारख्या क्लाउड प्लॅटफॉर्मबद्दल, DevOps tool जसं की Docker, Kubernetes, Jenkins यांची प्रॅक्टिकल माहिती, Networking आणि Automation गोष्टी आणि खूप काही थेट प्रॅक्टिकल उदाहरणासह. आमचं उद्दिष्ट आहे मराठी भाषेतून टेक्निकल शिक्षण देणं आणि तुमचं करिअर पुढे नेण्यासाठी मदत करणं. तर चला सुरुवात करूया या प्रवासाला क्लाउड इंजिनिअरिंगच्या जगात, तेही आपल्या मायबोली मराठीतून. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.